रविवारची सकाळ म्हणजे कोणाला घाई. त्यात अभय आज 8 दिवसांनंतर टूरवरून येणार म्हणून त्याची रूमसुद्धा आवरून ठेवायची होती. झाडू घेऊन अमेया अभयच्या रूममध्ये शिरली. तेवढ्यात नेहा हॉलमधूनच ओरडली, मम्मी, पप्पांचा फोन. तूच घे. ती नेहाला म्हणाली. थोड्याच वेळात फणकाऱ्याने आत येत नेहा ओरडली, पप्पा नेहमीप्रमाणे आज न येता 2 दिवसांनी येणार आहेत. काही कामाने परस्पर दिल्लीला गेलेले आहेत ते. अगं, तसंच महत्त्वाचं काम निघालं असेल त्यांना. अशी कशी गं मम्मी तू? नेहमी पप्पांचीच बाजू घेतेस. असं काय करतात गं पप्पा तुझ्यासाठी? कधी फिरायला नेलं तुला की कधी हौसेने तुझ्याकरता साडी घेतली. ते फक्त स्वतःसाठीच जगतात. पप्पांचं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही हे माझं स्पष्ट. अगं नेहा, तुझ्या पप्पांनी माझ्याकरिता जे काही केलंय ना, ते कुठल्याच पुरुषानं आपल्या पत्नीसाठी, एका स्त्रीसाठी केलं नसेल. अमेयाचे खांदे घोसळत नेहा म्हणाली. सांग ना गं मग मला सांग ना, असं काय केलंय पप्पांनी तुझ्याकरिता? सांगेन हं, योग्य वेळ आली की सारं काही सांगेन. जा आधी वॉश घे आणि किचनमध्ये जाऊन बाईंना थोडी मदत कर. मला पप्पांची रूम आवरायची आहे आणि बरीच कामं पडली आहेत. अमेया म्हणाली. नेहा हातपाय आपटीत निघून गेली. का कोण जाणे, नेहाला पप्पांच्या टूर जॉबचा खूप राग यायचा. त्यातच तिचा वाढदिवस असेल किंवा शाळेत तिचा काही कार्यक्रम असेल तेव्हा अभय हमखास गैरहजर असायचा आणि त्यामुळे ती त्याच्या व्यवसायाचा द्वेष करीत असावी. अर्थात घरी आल्यावर तो तिला आठवणीने वाढदिवसाचं छानसं गिफ्ट द्यायचा. तिचं अभिनंदन करायचा. पण ती हे सोयीस्कर विसरत होती. पण अमेयाला मात्र त्याने तिच्याकरिता जे केलं ते विसरता येणं शक्य नव्हतं. विस्मृतीच्या खोल डोहात जाणीवपूर्वक ढकलून दिलेलं तिचं पूर्वायुष्य तिच्यासमोर काळराक्षसासारखं विकट हास्य करीत उभं राहिलं. एका मध्यमवर्गीय परिवारातील तीन बहिणींपैकी अमेया मधली. वडिलांच्या तुटपुंज्या पगारात संसार चालवणं म्हणजे तारेवरची कसरत, साऱ्याच गोष्टींची मारामारी. त्यामुळेच असेल कदाचित अमेयाला स्वप्नं रंगवण्याची फार सवय लागली होती. प्रत्यक्षात तिला जे मिळत नव्हतं ते ती स्वप्नात मिळवायची. दिवसासुद्धा स्वप्नं रंगवण्यात तिचे तासनतास जायचे. त्यामुळे साहजिकच अभ्यासाकडे दुर्लक्ष. जेमतेम गुण मिळवून ती मॅट्रिक झाली व अकरावीत कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तारुण्याच्या ऐन उंबरठ्यावर असलेली ती. कॉलेजचे रंगीबेरंगी वातावरण, स्वप्नमय दिवस पंख लावून उडत होते. समोरच राहणारी मान्यांची प्रतिभा तिच्याच वर्गात होती. त्यांच्या बंगल्यातील वरची रूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना भाड्याने दिली होती. प्रतिभाच्या घरी अमेयाचे नेहमीच जाणंयेणं असायचं. त्यांच्या घरचं वातावरणही मोकळं असल्यामुळे वरचे भाडेकरू विद्यार्थीही नेहमीच येत, गप्पा मारीत, चर्चा करीत, एखाद्या विषयावर वादही घालीत. त्यांच्यातला प्रेम शुक्ला हा आपल्याशी जास्तच जवळीक साधतो, नेहमी आपलीच बाजू घेतो हे अमेयाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिच्या स्वप्नातल्या राजकुमाराशी त्याची पर्सनॅलिटी मिळतीजुळती होती. त्यामुळे प्रेमचा जास्तीत जास्त सहवास मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग अमेया नेहमीच शोधत असायची. आणि एक दिवस प्रतिभानं तिच्या कानात एक गुपित सांगितलं आणि एक चिठ्ठी तिच्या हातात. Love letter. प्रेमचं लव्ह लेटर. तिच्या आयुष्यातील पहिलं प्रेमपत्र. अमेयाला स्वर्ग दोन बोटंच उरला. प्रेमपत्र. अंगावर रंगीबेरंगी रोमांच उठले अमेयाच्या. भावनेने ओथंबलेल्या त्याच्या प्रेमपत्राचं उत्तर तिने तितक्याच उत्स्फूर्तपणे दिलं. हळूहळू प्रेमाचा बहर वाढत गेला. उत्तर प्रदेशातील एका मोठ्या प्रस्थाचा तो मुलगा. आपल्या मुलाला इंजिनिअर या पदवीचा शिक्का लागावा केवळ या हेतूने त्याच्या वडिलांनी लाखो रुपये खर्च करून त्याला इथे पाठवलं होतं. वर खर्चायला महिन्याला भरपूर पैसे मिळत. त्यामुळे प्रेम तिच्याकरिता भरपूर खर्च करीत असे. हॉटेल, सिनेमा, मोठे मोठे प्रेझेंट्स हे नेहमीचंच असायचं. अमेयाला घरून पैसे मिळणं दुरापास्तच असल्यामुळे तिलाही त्यात अतिशय आनंद मिळायचा. आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याच्या अनाभाका दोघांनी घेतल्या. पण अचानक अमेयाच्या वडिलांना या प्रकरणाची कुणकुण लागली आणि अमेयाला धारेवर धरलं. प्रतिभाकडे व कॉलेजमध्येही तिचं येणंजाणं बंद केलं. अर्थात जितका प्रखर विरोध होत होता तितक्या दुप्पट वेगात दोघांचेही प्रेम उफाळून येत होतं. पण खरंच हे नक्की प्रेमच होतं की निव्वळ शारीरिक आकर्षण, याचा विचार करायचं त्यांचं वयही नव्हतं किंवा तसं समजावून सांगणारंही कुणी नव्हतं. घरचा विरोध वाढत गेला तसं दोघांनीही पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं. आणि संधी मिळताच एक दिवस कुठल्याशा मंदिरात जाऊन एकमेकांना हार घालून ते दोघं विवाहबद्ध झाले. एवढ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या वैवाहिक आयुष्याची सुरुवात करताना कुणी त्याचं साक्षीदार असावं, त्याला थोरामोठ्यांचे आशीर्वाद असावे असं मात्र दोघांनाही वाटलं नाही आणि तसं वाटायचं कारणही नव्हतं. चित्रपटात यशस्वी ठरणाऱ्या प्रेमी युगुलांच्या प्रेमकथेप्रमाणे आपला प्रेमविवाहही यशस्वी होईल आणि आयुष्यातील चढउतारांना आपण समर्थपणे समोर जाऊ याचा त्या दोघांनाही विश्वास होता. लग्न केल्यावर त्यांनी एक स्वतंत्र खोली भाड्याने घेतली आणि आपला छोटासा संसार थाटला. त्याच्या वडिलांकडून येणाऱ्या 10,000त त्याचा संसार व्यवस्थित चालला होता. प्रेमचं कॉलेजमध्ये जाणं जवळजवळ बंदच झालं होतं. तसंही त्याला शिक्षणात अजिबात रस नव्हता. केवळ पदवी मिळवायचं हाच त्याचा एकमेव उद्देश होता आणि पैसे मोजले की पदवीही हमखास मिळेल याबद्दल त्याला खात्री होती. पाहता पाहता 4-5 महिने असेच निघून गेले. एक दिवस प्रेम काही कामानिमित्त बाहेर गेला होता. सकाळचा स्वयंपाक आटपून अमेया घरातील आवराआवर करीत होती. तेवढ्यात दारावर थाप पडली. आपल्या गाऊनलाच हात पुसत कपाळावर आलेले केसांच्या बटा मागे सारीत तिने दार उघडलं. समोरच्या उंचपुऱ्या, आकडेबाज मिशा असलेल्या त्या दणकट बांध्याच्या व्यक्तीला पाहताच ती दोन पावलं मागे सरकली. क्या प्रेम शुक्ला यही रहता है? हे नक्की प्रेमचेच वडील आहेत याची तिला जाणीव झाली. दारातून बाजूला होत ती म्हणाली, आइये ना बाबूजी, प्रेम अभी आते ही होंगे. बाबूजी आत आले. ती नमस्कारासाठी वाकली ते दोन पावले मागे सरकत म्हणाले, हम प्रेम को ले जाने के लिए आए हैं. हमें सब पता चल चुका है. तुम कौन हो, क्या समझ रखा है हमारे बेटे को? दो कौड़ी की लड़की जाल में फंसा रखा है प्रेम को. लेकिन देख लेना. ते गरजले.
प्रेम आल्या आल्या "या पोरीला इथेच सोडून तू माझ्यासोबत चल. नाहीतर सर्व इस्टेटीवर पाणी सोडावं लागेल आणि यानंतर तुला पैसे पाठवणंही बंद करीन" अशी धमकी देऊन बाबूजी निघून गेले. अमेयाच्या पायाखालची जमीनच सरकली. पण प्रेमनं तेव्हा धीटपणा दाखवला. तिलाही धीर दिला. तिचं त्याच्यावरील प्रेम अधिकच ओसंडून वाहू लागलं. चित्रपटातील संसाराप्रमाणे त्यांचा आदर्श संसार अधिकच फुलत चालला होता. पण बाबूजी धमकी देऊन गेल्यानंतर प्रेम आतून कोलमडतो आहे याची जाणीव तिला झाल्यावाचून राहिली नाही. पुढल्याच महिन्यात प्रेमच्या घरून पैसे येणे बंद झाले. बाबूजींनी आपली धमकी खरी केली होती. रूमचं भाडं, किराणा व दैनंदिन खर्चाकरता चारच दिवसांत त्याला आपली मोटरसायकल विकावी लागली होती. पण त्यानंही काम भागण्यासारखं नव्हतं. तेव्हा त्याने एका हॉटेलमध्ये नोकरी धरली. सुखानीस परिस्थितीत वाढलेला प्रेम हॉटेलमधील नोकरी फक्त अमेयाच्या प्रेमाखातर करीत होता आणि हेच तिला या परिस्थितीत भूषणावह होतं. पण थोड्याच दिवसांत प्रेमाचे हे रंग उडू लागल्याचं तिच्या लक्षात आलं. 2-3 हजारात संसार चालवणं कठीण होऊ लागलं. दोघांत वाद होऊ लागले आणि प्रेम तिलाच दोष देऊ लागला. घरच्या लोकांपासून तोडलं म्हणून तिचा राग करू लागला. एक दिवस तीन-चार टग्या माणसांसह बाबूजी आले आणि प्रेमला अक्षरशः सोबत आणलेल्या टॅक्सीत कोंबून घेऊन गेले. या धक्क्याने अमेयाला चक्करच आली. सारं विश्व तिच्याभोवती फिरत होतं. ती भानावर आली तेव्हा शेजारच्या काकू तिच्या डोक्यावर हात फिरवत होत्या. त्या म्हणाल्या, "बेटा, तुझ्याकडे लग्नाचे सर्टिफिकेट असेल, लग्नाचा एखादा फोटो असेल तर आपण पोलिसात रीतसर तक्रार करू." तेव्हा तिला आपल्या व्यावहारिक चुकीची पहिली जाणीव झाली. कारण प्रेमशी विवाह केल्याचा कोणताच पुरावा तिच्याजवळ नव्हता. धनी बघून पोटात घेईल तर बरं असं तिला त्याक्षणी वाटलं. वास्तव मात्र जळजळीत होतं. ती प्रेमची पत्नी होती की आणखी कोण? तिच्या लग्नाचा कुठलाही पुरावा नव्हता की समाजमान्यता नव्हती. प्रेमसोबत जवळजवळ 6 महिने राहिलेली ती. ती त्याची पत्नी असली तरी समाज मात्र तिच्याकडे प्रेमची रखेल म्हणूनच पाहणार होता. पुढे जाण्याकरता रस्ताच नव्हता. मागचे दोर कापलेले होते. त्यात ती 2 महिन्यांची गरोदर होती. काय स्थान राहणार होतं तिचं व तिच्या होणाऱ्या बाळाचं समाजात? आई-वडिलांच्या कुशीत तिला आपलं तोंड लपविता येणार नव्हतं आणि कमाईचं कोणतंच साधन तिच्याकडे नव्हतं. अशा स्थितीत एक फसलेली कुमारिका याच नजरेनं समाज तिच्याकडे पाहणार होता. आपल्या पायावर उभं राहून जगतो म्हटलं तर प्रतिष्ठा नव्हती, आत्मविश्वास नव्हता आणि शिक्षणही नव्हतं. आत्महत्या करायची तर तेवढं बळ नव्हतं. शिवाय पोटात जीव वाढत होता. अशा वळणावर अंधार अवकाशात दाटून भरलेला होता. ती मात्र उभी होती. गलितगात्र, एक घरंदाज, कुलीन स्त्री किंवा समाजाच्या दृष्टीने एक बेसहारा कलंकिनी, पतिता यांच्यातल्या सीमारेषेवर. तिचा शेवट पतनाकडे ठरलेला असतानाच अभयच्या दोन बळकट बाहूंनी तिला सावरलं. तिच्यात आत्मविश्वास निर्माण केला. तिच्या होणाऱ्या बाळासकट पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला आणि समाजात तिला प्रतिष्ठा मिळवून दिली. जे अभयनं तिला दिलं होतं त्याची किंमत पृथ्वीवरच्या कुठल्याही रत्नांनी, आभूषणांनी करताच आली नसती. कुमारी मातेच्या ऐवजी सौभाग्यवती हा अलंकार त्याने तिच्या गळ्यात घातला आणि तिला समाजात मानसन्मान मिळवून दिला होता. म्हणूनच पूर्वायुष्य विसरून ती आज ताठ मानेनं जगत होती. ममा, परवा तू काय करायचं ठरवलं आहेस? नेहा आरडाओरडा करीतच आत आली. एकदम तंद्रीतून जागं होत अमेयाने विचारलं. कशाचं गं? हेच चुकतंय तुम्हा दोघांचं. तुमचं माझ्याकडे लक्षच नाही मुळी. परवा माझा वाढदिवस आणि पप्पा तिकडे टूरवर. नका करू काही, जा. धुसफुसत ती म्हणाली आणि बाईसाहेबांचा मूड का गेलाय हे अमेयाच्या लक्षात आलं. अगं असं काय करतेस नेहा? मी सर्व ठरवूनच ठेवलंय. तू एकदम विचारलं म्हणून कशाचं असं म्हणाले, अमेया सावरून घेत म्हणाली. तिच्या मनात विचार आला, बापरे, नेहाला 17वं वर्ष लागलंय. हेच खरं धोक्याचं वळण आहे. याच वयात घरच्यापेक्षा बाहेरचं जग जास्त जवळचं वाटायला लागतं. हेच ते तारुण्य सुलभ वय. याच वयात आयुष्यभर पुरतील इतक्या ठेचा लागण्याची शक्यता असते. अमेयाने इतकी वर्षं नेहापासून लपवलं होतं ते तिला सांगून सावध करण्याची खरं म्हणजे हीच ती योग्य वेळ होती. पण हे सारं कळल्यावर तिची प्रतिक्रिया काय राहील, ती आपला तिरस्कार तर करणार नाही ना, ही चिंताही तिला भेडसावत होती. निव्वळ कोरड्या उपदेशाने काहीही होणार नव्हतं, तर या वयातले धोके स्वतःच्या अनुभवाने तिला समजावून देणंच तिला योग्य वाटलं होतं. ती विचारमग्न झाली. पण शेवटी अमेयाने निर्णय घेतलाच. नेहाच्या वाढदिवसाची संपूर्ण तयारी तिने उत्साहात केली. तिच्या सर्व मैत्रिणींना फोन करून निमंत्रण दिलं. अभयही नेमका त्याच दिवशी टूरवरून पोहोचला होता. येताना नेहाचा वाढदिवस लक्षात ठेवून त्याने एक छोटंसं पण सुंदर प्रेझेंट आणलं होतं नेहाकरता. त्यामुळे बाईसाहेब खूपच खुश होत्या. वाढदिवस धुमधडाक्यात पार पडला. नेहाच्या मैत्रिणी गेल्यानंतर अमेयानं तिच्या हाती एक पाकीट दिलं व आम्ही झोपायला गेल्यावर हे पाकीट उघड असं सांगितलं. नेहाची उत्सुकता क्षणाक्षणाला वाढत होती. काय असेल या पाकिटात? मम्मी पप्पा केव्हा झोपायला जातात असं तिला झालं. अमेया मात्र रात्रभर तळमळत होती. अभय तिला समजावीत होता, धीर देत होता. अगं नेहा तुझीच मुलगी आहे. ती तुझा मुळीच तिरस्कार करणार नाही. कारण तू जे काही केलंस ते तिच्या भल्यासाठीच. याउलट तिला बाहेरच्यांकडून तुझ्याविषयी काही कळालं असतं तर मात्र तुझी आई ही प्रतिमा तिच्या नजरेतून उतरण्याची शक्यता होती. पण आता तसं काहीही होणार नाही. आपण दोघांनी तिच्यावर केलेले संस्कार, तिच्यावर केलेलं प्रेम वाया जाणार नाही. अमेयाला ते सर्व पटत होतं आणि नव्हतंही. तिची द्विधा मनस्थिती झाली होती. शेवटी एकदाची पहाट झाली. Good morning mamma, good morning papa म्हणत नेहा त्यांच्या रूममध्ये शिरली. पप्पांना बिलगत म्हणाली, You are great papa. Now I never blame you. I love you my great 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 papa.
अमेयाचा धीर खचत चालला होता. शेवटी न राहवून तिच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. नेहा तिच्या गळ्यात पडत म्हणाली, मम्मा तू रडतेस? कशासाठी? अगं तुला काय वाटलं मी तुझा द्वेष करेन? नाही मम्मा नाही. आज तू मला जे काही दिलंस ना, ती अनुभवांची गाठोडी, मी आपल्या मुलीवरचा विश्वास, ते कोणत्याच आईने आपल्या मुलीला कधीच दिलं नसेल आणि कुणी देणारही नाही. म्हणूनच मुलींच्या हातून चुका होतात आणि त्या जे करू नये त्या करून बसतात याची जाणीव झाली मला. तू जो पूर्वसंचितांचा, अनुभवांचा ठेवा मला दिलाय तो अपूर्व असाच आहे. तो मी नेहमीच लक्षात ठेवीन आणि मी कधीच तुझ्या प्रतिष्ठेला धक्का लागू देणार नाही. या जगात मी अतिशय डोळसपणे वागेन. दोघांच्याही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. अमेयाने नेहाला घट्ट पोटाशी धरलं होतं. त्याही परिस्थितीत अभयने त्या दोघींचा फोटो घेतला होता, एक आठवण म्हणून. सूर्याची किरणं घरभर पसरली होती. समाधानाचा एक कवडसा धोक्याचं वळण टाळून त्या हसऱ्या प्रसन्न घरावर पसरला होता.